तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पत्रकारितेच्या सेवेला मानाचा मुजरा, जळगाव जामोदात सन्मान सोहळा उत्साहात. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद येथे पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करत एक प्रेरणादायी सोहळा पार पडला. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आयोजित या पत्रकार दिन कार्यक्रमाने परिसरातील पत्रकारांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. स्थानिक महात्मा फुले कन्या शाळेत अठरा जानेवारी रोजी हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात तालुक्यातील विविध माध्यमांत कार्यरत असलेल्या कर्तृत्ववान पत्रकारांना त्यांच्या निर्भीड, वस्तुनिष्ठ आणि समाजाभिमुख पत्रकारितेसाठी गौरवण्यात आले. पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील प्रश्न मांडणाऱ्या तसेच प्रशासन आणि नागरिकांमध्ये सेतूची भूमिका बजावणाऱ्या पत्रकारांचा यावेळी विशेष उल्लेख करण्यात आला. कार्यक्रमामुळे पत्रकारितेच्या मूल्यांची पुन्हा एकदा उजळणी झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार नानासाहेब कांडलकर होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी पत्रकारितेचा इतिहास, बदलते माध्यमविश्व आणि आजच्या काळातील पत्रकारांची जबाबदारी यावर सखोल विचार मांडले. पत्रकारांनी सत्य, निर्भीडपणा आणि सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून अनिल पाटील, गुलजार खा पठाण, कैलास बापू देशमुख, अभिमन्यू भगत, गुलाबराव इंगळे, शमीम देशमुख यांची उपस्थिती होती. तसेच माजी सैनिकांची गौरवपूर्ण उपस्थिती कार्यक्रमाला वेगळीच प्रतिष्ठा देणारी ठरली. मान्यवरांनी पत्रकारांच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. पुरस्कारांनी गौरवले गेले पत्रकारांचे योगदान. या कार्यक्रमात पत्रकारितेतील विविध श्रेणींचा विचार करून पुरस्कार प्रदान करण्यात आले. शोध पत्रकारिता पुरस्काराने गुलाबराव इंगळे, राजीव वाढे आणि सागर झनके यांना सन्मानित करण्यात आले. समाजातील दडलेली सत्ये समोर आणणाऱ्या त्यांच्या कामाची उपस्थितांनी प्रशंसा केली. उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी अनिल भगत, संजय दांडगे आणि वैभव वडोदे यांचा सन्मान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते हा गौरव करण्यात आला. त्यांच्या सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक पत्रकारितेचा हा सन्मान असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
यासोबतच तालुक्यातील तळागाळातील ज्येष्ठ पत्रकारांचा विशेष सत्कार करण्यात आला. अनेक वर्षांपासून प्रतिकूल परिस्थितीतही पत्रकारितेची मशाल पेटती ठेवणाऱ्या या ज्येष्ठ पत्रकारांचे कार्य प्रेरणादायी असल्याचे सांगण्यात आले. उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना राजीव वाढे यांनी पत्रकारितेतील वाढती आव्हाने, बदलते तंत्रज्ञान आणि सामाजिक जबाबदारी यावर अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. पत्रकारांनी केवळ बातम्या देण्यापुरते मर्यादित न राहता समाज प्रबोधनाची भूमिका निभावावी, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे नेटके आणि प्रभावी सूत्रसंचालन सागर झनके यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांचे आभार अश्विन राजपूत यांनी मानले. या कार्यक्रमाला तालुक्यातील पत्रकार बांधवांसह विविध क्षेत्रांतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याने जळगाव जामोदातील पत्रकारितेच्या वाटचालीला नवी दिशा मिळाल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.